पण मोराच्या इच्छा काढून घेतल्या, इच्छा दिल्या माणसाला, पण माणसाचं समाधान काढून घेतलं आणि समाधान दिलं साधू संतांना, पण त्यांच्याकडून संसार काढून घेतला. देवानं तुमच्या माझ्यासारख्या कित्येकांना या मातीतूनच घडविलेलं आहे आणि अहंकार झाल्यानंतर या मातीतच संपलेला आहे. माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर आपण अहंकार करतो कोणत्या गोष्टीचा? खरं तर आपण काय केलेलं आहे? आपलं असं काहीच नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अहो, जन्म दुसऱ्यानं दिला, नाव दुसऱ्यानं ठेवलं, लहानाचं मोठं दुसऱ्यानं केलं, शिक्षण दुसऱ्यानं दिलं, रोजगारही दुसऱ्यानं दिला, पहिली आणि शेवटची आंघोळ दुसरेच घालणार आहे. आपण मेल्यानंतर आपल्याला स्मशानभूमीत दुसरेच घेऊन जाणार आहे. आपण रक्ताचं पाणी करून कमावलेली संपत्ती आपण मेल्यानंतर दुसरेच वाटून घेणार आहे. मग आपलं असं काय आहे? आपण म्हणतो हा माझा तो माझा, आप्त इष्ट सगळे सोयरे, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, ती माझ्याशिवाय जगू शकत नाही. हा आपला भ्रम आहे. कुणीही कुणाचा नाही. आणि याचं उदाहरण म्हणजे काय, तर आपण मेल्यानंतर आपली आई असेल, आपली बहीण असेल, आपली बायको किंवा आपली मुलगी असेल, यांची साथ आपण मेल्यानंतर फक्त उंबरठ्यापर्यंत आहे. हा समाज, मित्रपरिवार, आप्त इष्ट सगळे सोयरे यांची साथ आपण मेल्यानंतर फक्त स्मशानभूमीपर्यंत. आपला जर पुत्र असेल तर त्या पुत्राची साथ आपल्याला अग्निदानापर्यंत. शेवट आपल्यासोबत कुणीही येणार नाही. आपल्यासोबत येणार आहे ते आपण केलेलं कर्म होय. त्यामुळे माणूस म्हणून जगत असताना आपलं कर्म चांगलं हवं. म्हणूनच आपापसातील काही भांडण तंटे वाद विवाद असतील तर ते सामंजस्यानं मिटवा. सर्वांशी प्रेमानं वागा, आदरभावानं वागा. तुम्ही स्वतः आनंदानं जगा आणि सर्वांना आनंदानं जगू द्या. कृपया कुणीही अहंकार करू नका, एवढी सर्वांना हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.